शासकीय रुग्णवाहिका चालकांना तात्काळ नियुक्तीपत्र देण्यात यावे, रुग्णवाहिका चालकांना थेट त्यांच्या बँक खात्यात वेतन जमा करण्यात यावे या मागण्यासाठी आज जालन्यात जनसेवा शासकीय रुग्णवाहिका कंत्राटी वाहन चालक संघटनेच्या वतीनं जिल्हा परिषदेसमोर बेमुदत उपोषण सुरुवात करण्यात आली. यातील काही रुग्णवाहिका चालक हे संस्थेमार्फत नियुक्त असून त्यांना अजूनही नियुक्तीपत्र मिळालेले नाहीये. त्यामुळे संस्थेच्या नावावर वेतन जमा न करता थेट रुग्णवाहिका चालकांच्या खात्यावर वेतन जमा करण्याची मागणीही उपोषणकर्त्यांनी यावेळी केली. दरम्यान जोपर्यंत या मागण्या पूर्ण होणार नाही तोपर्यंत उपोषण सुरूच ठेवणार असल्याचा इशारा रुग्णवाहिका चालकांनी दिलाय.
रुग्णवाहिका चालक, मी कंत्राटी रुग्णवाहिका चालक सातोना पी एस सी. त्या जालना जिल्ह्यातील आम्ही सगळे रुग्णवाहिका चालक आज जालना जिल्हा परिषद समोर उपोषणाला बसलेलो आहोत. आमचा विषय आहे की आमचा जे कंत्राटदार आहे तो पाच पाच सहा सहा महिने पगार करत नाही, त्यामुळे त्याचे कंत्राट कंत्राट म्हणजे ब्लॅकलिस्ट मध्ये टाकण्यात यावे. कारण की आमची अशी पिळवणूक होती, चोवीस तास आम्ही ड्युटी करतो, जन जनसेवा करतो आणि पब्लिकला आम्ही असं वाऱ्यावर सोडित नाही. यांनी जसं आम्हाला वाऱ्यावर सोडलं आज तसं आम्ही पब्लिकला सोडत नाही. आम्ही आमची पूर्ण इमानदारीने ड्युटी करतो, तरी पण आम्हाला हे न्याय भेटत नाही.
सर्वसामान्य नागरिक.
या या जालना जिल्ह्यातीलच फरक आहे. काय वुमन्स वाले बाकीचे काही वाहन चालक आहेत त्यांना वीस हजार पेमेंट भेटते, आम्हाला बारा हजार तेरा हजार, कमी कमी त्यांना जास्त आम्हाला कमी. असा न्याय असा कसा न्याय करते ते शासन?
काय नाव तुमचं?
माझं नाव महादेव विठ्ठलराव डोईफोडे, सातोना पी एस.
त्याबरोबर सांगा, काय आंदोलन आहे तुमचं आणि तुम्ही कशाला उपोषणाला बसला? आम्ही जालना जिल्ह्यातील सर्व रुग्णवाहिका चालक आहेत. आमच्या अ, जवळपास पाच महिने झाले आम्हाला कुठल्याही प्रकारची जिल्हा परिषद नाही पण ऑर्डर दिलेली नाही आणि कॉन्ट्रॅक्टरनी सुद्धा नियुक्तीपत्र दिलेले नाही आणि पाच महिने झाले आम्ही वाऱ्यावर काम करतो. कोणाच्या भरोश्यावर काम करावं या गोष्टीचा सुद्धा आम्हाला अम, हे राहिलेलं नाही, कोणी म्हणजे वारीच नसल्यासारखं झालंय. पुन्हा परत आमच्या पाठीमागून जवळपास अठरा महिने झाले कुठल्या प्रकारचा पी एफ भरलेला नाही, ई एस I C भरलेला नाही. आमचा एक अ, सहकारी अ, कृष्णा चव्हाण, तर त्याची डेथ झाली, त्याला कुठल्याही प्र- प्रकारचं एक रुपयाचा सुद्धा आर्थिक मदत मिळा- मिळाली नाही. जर अ, संस्थेने आमचा पी एफ आणि ई एस I C जर भरली असती तर आमच्या सहकार्याला अ, आरोग्यासाठी जो लागलेला खर्च आहे तो पण अ, मिळाला असता आणि पी एफ त्याची डेथ झाल्यामुळं पी एफ चे जे सात लाख रुपये अ, मदत मिळते ते पण मिळाली असती ते, अ, मिळाली असती. पण संस्थेने ते न भ- वेळेवर न भरल्यामुळं आज आमच्या सहकार्याचं खूप मोठं आर्थिक नुकसान झालेलं आहे. तरी अ, प्रशासनाने मागण्या आमच्या हेच आहे की बाबा संस्थेला ब्लॅकलिस्ट करावं.
मागणी काय आता?
पाच महिने झाले आम्हाला कुठल्याही प्रकारची नियुक्ती आदेश नाही आणि पगार पण नाही. आणि पगार कोण कसं कर, नियुक्ती आदेशच नाही तर आम्ही पगार कोणाकडून घेणार आणि कोणाला मागणार?
सर्वप्रथम सर्वसामान्य नागरिकांची मी माफी मागू इच्छ- इच्छितो, कारण आमच्या रुग्णवाहिका बंद झाल्याच्या नंतर जो सर्वसामान्य लोकांना त्रास होणार आहे, हा त्रास देण्याचा आमचा कुठलाही हेतू नाही. परंतु आज आमच्याच पोटाला जर चिमटा बसत असेल, जर आम्हाला पगार वेळेवर भेटत नसेल किंवा आमचा एखादा सहकारी वारल्यानंतर त्याला एक रुपया सुद्धा आर्थिक मदत भेटत नसेल, तर नाविलाजास्तव आम्हाला हे उपोषणाचा हत्यार उचलावं लागत आहे. आणि आमच्या गाड्या बंद झाल्यामुळं जालना जिल्ह्यातील ज्या गरोदर माता आहेत, माय माऊली, माझ्या बहीण, आई जे काय असतील आणि छोटे लहान बाळ एक वर्षाच्या आतले, यांची जी काय अ, दुरावस्था होणार आहे, याला सर्वस्वी जबाबदार प्रशासन, जिल्हा प्रशासन राहील. याला कुठलाही वाहन चालक जबाबदार राहणार नाही. काय नाव? माझं ज्ञानेश्वर भाऊराव बोवले, धनगर पिंपरी पीएससी.